महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
अकोल्यातील मूर्तिजापूर येथील चिखली मार्गावरील यल्लम्मा उर्फ रेणुका माता मंदिरात दरवर्षीप्रमाणे देवीचा 2 दिवसीय यात्रा महोत्सव विविध धार्मिक व सामाजिक कार्यक्रमांनी साजरा करण्यात आला. हे यल्लम्मा देवीचे मंदिर विदर्भातील एकमेव असल्याचे बोलले जाते. यात्रा महोत्सवानिमित्त 27 डिसेंबर रोजी सकाळी 7 ते 8 अभिषेक तर 9 वाजता महाआरती करण्यात येऊन 10:30 वाजता रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. रक्तदान शिबिरात एकूण 50 रक्तदात्यांनी रक्तदान केले. यामध्ये महिला व युवतींचाही समावेश होता. देवीचा पालखी मिरवणुकीला 28 डिसेंबर रोजी सकाळी 11 वाजता भक्तिमय वातावरणात संपूर्ण शहरात देवीच्या नावाचा जयघोष करीत हळदीची उधळण करत चौका चौकात फटाक्यांची आतिषबाजी करून भव्य मिरवणूक काढण्यात आली. हजारो भाविकांच्या यात्रा महोत्सवात समावेश होता. यात्रेदरम्यान हळद उधळली जाते. भाविक भक्तांच्या कपाळावर भंडारा लावला जातो. मिरवणुकीमध्ये डफरी पथकाचे नृत्य आकर्षणाचे केंद्र होते. देवीच्या पालखीची महिलांद्वारा पूजा अर्चना करण्यात आली. यल्लमा देवीच्या दर्शनासाठी धुळे, पंढरपूर, करडुबाई महाराष्ट्रातील अनेक भागातून भाविकांनी हजेरी लावली. मिरवणूक शांततेत पार पडण्याकरिता यात्रा महोत्सव समितीचे सर्व पदाधिकारी, एल्मार समाजाच्या युवकांनी परिश्रम घेतले. महाप्रसादाचे आयोजन 1 जानेवारी रोजी 12 ते 3 वाजेपर्यंत देवीच्या मंदिरात करण्यात आले आहे. प्रतिनिधी दीपक थोरात, महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, मूर्तिजापूर.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.